जात संपन्न झाले कोटीत एक. काय मिळालं समाजाला? समाजाला द्यावं तर लागन, समाजाला आयुष्याचं द्यावं लागन. तेव्हा समाज आपल्याला मानी श्रीमंत होते लेकरं बाळ. आधी पोरगी BHMS ला लागली आपली. त्यांचे आई वडील शिकू शकते का एवढं मोठं शिक्षण? कुणबी प्रमाणपत्रामुळे एक लेकरू आपलं आज डॉक्टर व्हायला लागलं. आपल्याला राहिलेलं सगळं आरक्षण देऊन टाकायचं. 29 ऑगस्टला काही ठेवायचं नाही, त्याच्यावर चर्चा करायची, त्याच्यावर बसायचं. फोटो काढला की पळाला, गेला लगेच घरी, जसं काय त्याला धरून आणलं होतं रोजाने. अशाने समाज टिकन का? समाज मोठा करायचा आहे, समाजाला चंद्रसूर्य आहे तोपर्यंत द्यायचंय, असं मिळेल का? मेहनत घ्यावं लागेल. मा दुखत आहे राव, दुखत असून मी झोपत नाही, लेकरा बाळासाठी जीव दान द्यायला तयार आहे. तुम्ही तर धडधाकट आहेत, तुम्ही तर माझ्यापेक्षा 100 पावलं पुढं पळायला पाहिजे. लोक जळाले पाहिजे आपल्यावर, जळाले पाहिजे, त्यांना असं वाटलं पाहिजे.
हॅलो हॅलो, आज आपल्या हिंगोली नगरीमध्ये आदरणीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन होऊन आताच आपण पत्रकार परिषद पाहिलेली आहे आणि यानंतर आपण दिवसभर दादा इथेच थांबणार आहेत, आपल्या सगळ्यांचे प्रश्न ऐकून घेणार आहेत, त्यामुळे पुढे येण्यासाठी कुणीही गडबड करायची नाही. आता आपण आपल्या तालुका वाईज आपण जे मुंबईला जाण्यासाठी नियोजन केलेलं आहे ते आपण दादांना सांगणार आहोत आणि त्यानंतर दादा आपल्याला मार्गदर्शक सूचना देणार आहेत. तर दादा, वसमत, हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव असे 5 तालुके हिंगोलीमध्ये आहेत आणि पाचही तालुक्या वसमत तालुक्याचं नियोजन सांगण्यासाठी मी नाथराव यांना विनंती करतो.
दार उघडं ठेवा, दार उघडं ठेवा.
वसमत तालुक्याचं नियोजन सांगण्यासाठी मी नाथराव यांना विनंती करतो की त्यांनी वसमत तालुक्याचं नियोजन सांगावं.
जय शिवराय. जवळजवळ वसमत तालुक्यामध्ये 122 गावं जवळजवळ येतात आणि 50 गावं आम्ही जवळपास चावडी बैठका स्वतः जाऊन घेतलेल्या आहेत आणि 50 गावच्या ऑलरेडी त्या मराठा सेवक जे निवड केली त्यांनी सुद्धा पूर्ण गाव करून पूर्ण त्या 50 गाव झाल्या. 20-22 गावचे जे राहिलेले आहेत ते आता या 4 दिवसामध्ये करतो. आणि पहिले जे मुंबईला पहिल्या वारीमध्ये निघालते त्याच्यापेक्षा यावेळेस वसमत, कारण हिंगोलीमध्ये वसमत तालुक्यामध्ये जास्त मराठा समाज आहे, तर जवळजवळ आम्ही इथं 50,000चा आकडा दिलेला आहे हिंगोलीच्या बैठकीमध्ये की आम्ही 50,000 लोक आणि तेवढे वाहनं आम्ही जे आता उद्या मुंबईला जायचं 29ला त्याची आम्ही तयारी केलेली आहे आणि वाहनं सुद्धा जवळजवळ 99% लागलेली इथं, म्हणजे थोडे वाहनं राहिलेले आहेत. आणि त्या दिवशी हिंगोलीच्या बैठकीमध्ये पूर्ण चर्चा झाली या विषयावर, त्यामुळं पूर्ण वसमत तालुका पूर्ण पिंजून निघणार आहे.
धन्यवाद दादा. वसमत तालुक्यामध्ये जवळपास 70% पेक्षा जास्त मराठा समाज आहे आणि त्या प्रत्येक गावामधून जवळपास सर्वांनी स्वयंस्फूर्तीनं नियोजन केलेलं आहे आणि आपली टीम सुद्धा खूप सक्रियपणे त्या प्रत्येक गावामध्ये फिरून नियोजन करत आहे. त्यानंतर सेनगाव तालुक्यातून मी गंगाधरराव सरकटे यांना विनंती करतो.
शेनगाव तालुक्यामध्ये आतापर्यंत दादा, शेनगाव तालुक्यामधून आपल्या मराठा समाजाचे ज्या गावामध्ये जास्त मराठा समाज आहे ते 80 गाव आहे. ते आतापर्यंत आम्ही 46 गावामध्ये बैठका घेतलेल्या आहेत आणि ते 80 गाव आहे, ते 80 पैकी 80 आम्ही 100% त्या प्रत्येक खेडेगावामध्ये आम्ही बैठका घेत आहे. रोजचे आम्ही 4 बैठका घेतो, 6, 7, 8, 9, 4 घंटे 4 तास आम्ही रोज रात्रीला बैठका घेतो. आणि त्या बैठक संपल्याच्या नंतर गावकरी यावेळेस दादा एवढं उत्साही आहेत, गेल्या वेळेसपेक्षा यावेळेस मुंबईला जास्तीत जास्त संख्येनं शेनगाव तालुक्यातून आपला समाज बांधव निघणार म्हणजे निघणार. दादा, आज मी एका पायानं अपंग आहे, तरी समाज म्हणतात तुम्ही एका पायानं अपंग जरी असता एवढी धडपड का करता? मी त्यांना एकच उत्तर देतो, अरे दादा जर उभे राहिले तर दादाचे हातपाय चलचल कापतात, पायऱ्या जर दादा चढत असले तर कमरावर हात देतात. अरे दादाकडे पाहिलं, माझ्या पायात जरी ताकद नसली तर माझ्या हातात ताकद आहे. त्यामुळं तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त संख्येनं मुंबईला निघायचं. दादा, मी अशी ग्वाही देतो, गेल्या वेळेस मी आपल्या मुंबईच्या रॅलीमध्ये शेनगाव तालुक्यातून माझ्या जवळपास 900 वाहनं निघले होते. आता यावेळेस सुद्धा दादा कमीत कमी 1200 वाहनं निघतील. म्हणजे एका गावातून, मोठ्या गावातून 10 वाहनं, कोण्या गावातून 5, असे 100% दादा नाही नाही म्हणले तरी 35 ते 40 हजार समाज बांधव शेनगाव तालुक्यातून निघणार म्हणजे निघणार.
धन्यवाद दादा. शेनगाव तालुक्यातून गंगाधरराव आणि त्यांची टीम खरंच खूप मेहनत घेत असते. अशी एकही रात्र नाही ज्या दिवशी ते 12च्या आधी घरी जातात. दररोज ते प्रत्येक गावामध्ये पिंजून काढतात आणि आज तर नाही तर मागच्या 2 वर्षापासून त्यांची मेहनत आहे. यानंतर कळमनुरी तालुक्यातून मी संतोषरावांना विनंती करतो की त्यांनी आपलं कळमनुरी तालुक्याचं नियोजन सांगावं.
सर्वांना जय जिजाऊ. संघर्ष योद्धे मनोज Jarange Patil आपला 6 कोटी जीवाचं काळीज आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आले आणि त्यांचा आपण खरंच माझ्या कळमनुरी तालुक्यातून येत्या वेळेस माझा कळमनुरी तालुकाच दादांचा येताना रूटला होता, परंतु माझ्या कळमनुरी तालुक्यात गावा खेड्यातील सगळ्या लोकांनी दादाला सत्कार आणि राख्या बांधून आम्ही मुंबईला येतो म्हणून हे शब्द दिला आणि रात्रीचे उशीर जरी झाला तरी खेड्यापाड्यातील लोक कळमनुरीच्या रस्त्यावर होते, आपले मराठा सेवक आणि तळमळीने दादाची वाट बघत होते आणि फुलाचा हार असो की फुलं उधळीत माझ्या दादाला पाठिंबा देत खंबीरपणे आमच्या कळमनुरी तालुक्यामध्ये आमचे 80 गाव, फक्त आम्ही अल्पसंख्याक जरी असलो आमच्या मराठा समाजाचे 80 गाव आहेत. 80 गावातून आमच्या मराठा सेवकांना प्रत्येक मराठा सेवकांना आमचे एक एक सेवक आम्ही दादाच्या आदेशानुसार निर्माण केला. त्या सेवकांना प्रत्येक त्याच्या पद्धतीने गावामध्ये चावडी बैठक घेऊन आपल्याला 29 ऑगस्टला मुंबई जायचं आवाहन केलं आणि त्यांच्या गावामध्ये चार चार नाही हो, पाच पाच गाड्या घेऊन येण्याची तयारी आहे. एका घरातून दोन दोन माणसं, तीन तीन माणसं येण्याची तयारी आहे आणि ते बी तळमळणे आणि कटत आणि आज 100% तर गाड्याचं नियोजन लागले. आणि आमचा कळमनुरी तालुका दादाच्या पाठीशी खंबीरपणे आहे आणि हिंगोली जिल्ह्याचाच उद्योग करतो. आज पहिली बार मी कळमनुरी तोंडातून शब्द आला. आम्ही आतापर्यंत शब्द वापरतो, आम्ही हिंगोली कर, सेवेची ठाई तत्पर, आम्ही हिंगोली कर हा शब्द असतो. परंतु बोलण्याची वेळ आली तालुका म्हणून. तालुकानं आज माझा दादा रात्री जेव्हा नांदेडहून निघले, माझ्या कळमनुरी तालुक्यामध्ये आगमन होताच दादाचं जंगी स्वागत केलं आणि स्वागत तर होणारच आहे. दादाचं जागोजागी नाही, या महाराष्ट्रात सुद्धा स्वागत होत आहे. कारण की हे तळमळीचं नेतृत्व 350 वर्षापासून निस्वार्थ नेतृत्व आपल्या मराठ्याला भेटलं. त्या नेतृत्वाच्या पाठीमागे आपला खंबीर आहोत. दादा, तुमचा त्याग आणि तुमचा संघर्ष, तुमच्या प्रत्येक डोळ्यातल्या आसूची हे मराठा समाज किंमत मोपणार म्हणजे मोपणार. कारण की आमच्या लेकरासाठी, आमच्या लेकराच्या भविष्यासाठी तुम्ही रात आणि दिवस तळमळता. सगळं आयुष्य तुमच्या आमच्या लेकरासाठी. आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून हा माणूस आपल्या घरादाराची काळजी न करता रात दिवस हा माणूस आपल्या लेकराचं फक्त भविष्य बघतो आणि आपल्या लेकरासाठी हक्काचं आरक्षण करायला चलो मुंबई जाणार. या गोष्टीला मी सगळ्यांना तुम्हाला कळमनुरी किंवा हिंगोली जिल्ह्यातील सगळ्या मराठा समाज बांधवाला मी सांगतो, 29 तारीख तुमच्या आमच्या काळजावर कोरलेली आहे. या तारखेला जर घरी कोणी राहिला तर आपल्या मराठ्याचं, आपल्या लेकराचं भविष्य आटेल. याकरता सर्वांच्या घरातून तीन तीन चार चार जण उठा, एक घर एक गाडी हे उद्देश ठेवून मुंबईच्या दिशेने चला, दादाच्या पाठीमागे चला, हीच एवढी कळकळीची विनंती करतो. माझा कळमनुरी तालुका सक्षम आहे आणि तो लाखोच्या संख्येने निघेल. कमीत कमी 50 ते 60 हजार लोकसंख्या आमची हिंगोलीच्या दिशेने जाईल दादा, हे तुम्हाला मी गवाही देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद. कळमनुरी तालुक्यात सुद्धा सर्व टीम गावोगावी फिरत आहे आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन तिथल्या ग्रामस्थांना मार्गदर्शन करून, तसं तर मार्गदर्शन खरं तर करायची गरजच नाही, फक्त जाण्याचं नियोजन काय आहे ते फक्त सांगण्याचं काम आपली टीम करत आहे. यानंतर औंढा तालुक्यातून बाळासाहेब बोंगाणे यांना विनंती करतो की त्यांनी समोर यावं आणि औंढा तालुक्याचं नियोजन सांगावं.
जय शिवराय. आमच्या औंढा नागनाथ तालुक्यामध्ये आम्ही जवळपास 10 दिवस झाले चावडी बैठका चालू केलेल्या आहेत. प्रत्येक गावामधून चांगल्या पद्धतीचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. काल आम्ही आसुंदा या गावी 10 वाजता पोहोचलो होतो. 10 वाजता आपल्यासारख्या माणसाला ऐकण्यासाठी मंदिर भरून लोक थांबलेले होते. म्हणजे याच्यातून सगळ्यांनी लक्षात घ्यायचं की आपलं आंदोलनाचं जे पहिलं पवित्र होतं तेच आज पण आहे. आणि औंढा नागनाथ तालुक्यातून कमीत कमी 40 ते 50 हजार संख्या मुंबईच्या दिशेने आपण आगेकूच करू दादाच्या याच्यामध्ये. धन्यवाद.
यानंतर हिंगोली शहर.
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. आज ही आपल्या हिंगोली जिल्ह्यासाठी एक ऐतिहासिक घटना आहे की माननीय संघर्ष योद्धा श्री जरांगे पाटील यांच्या ह्या संवाद बैठकीला अभूतपूर्व प्रतिसाद पडत्या पाण्यातही आहे, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. दादा, हिंगोली शहरामध्ये आपली बहुल संख्या आहे, तिथं तिथं बैठका घेण्याचं काम सुरू आहे आणि आमच्या अंदाजाप्रमाणे नगर परिषदच्या यादीमध्ये जेवढे आपले समाज बांधव आहेत त्या प्रत्येक घरातून 2-2 4-4 लोक येतील आणि हिंगोली शहर हे त्याच्या संख्येच्या मानानं जशी आपण सातबाराची सभा गाजवली, हिंगोली शहर देखील कुठल्याही तालुक्यापेक्षा मागे राहणार नाही, ही तुम्हाला मी या ठिकाणी ग्वाही देतो. पाण्या पावसाचे दिवस आहेत, आपल्या सर्वांनी योग्य ती काळजी घेऊन याला निघायचं आहे. आपण तसं सांगतच आहोत प्रत्येक ठिकाणी आणि त्या अनुषंगाने या 2 ते 3 दिवसांमध्ये गाड्याचं नियोजन करण्याचंही काम सुरू आहे. या येत्या आठवड्याच्या आत हे पूर्ण नियोजन कंप्लीट होईल आणि आपण सगळे जायसाठी मार्गक्रमण.
परंतु आता या तुमच्या दौऱ्यामुळं त्यांना एक नवसंजीवनी निर्माण झालेली आहे आणि प्रत्येक गावातून प्रत्येक मराठा बांधव हा पेटून उठलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये 27 तारखेला पूर्ण प्रत्येक घरातील एक माणूस याप्रमाणे, कारण चावडी बैठकीचा जे काय कार्यक्रम आहे कालपासून आमच्या इथे सुरू झालेला आहे, बरेच ठिकाणी चावडी बैठक झालेली आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा लवकरच जी गावं राहिलेली आहेत ती लवकरात लवकर पूर्ण करून संपूर्ण 27 तारखेच्या अगोदर संपूर्ण मराठा पेटून उठला पाहिजेत. आणि येणाऱ्या काळामध्ये दादांचे हात बळकट करण्यासाठी सर्वांनी 29 तारखेला मुंबईच्या दिशेने कूच करायची. आणि आता ही आरपारची लढाई आहे, ही जर लढाई जर आपण हरलो तर आपण मराठा हरला असंच म्हणावं लागेल. म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हात बळकट करण्यासाठी सर्वांनी दादांच्या पाठीशी ठाम उभं राहावं, हीच एवढी या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो. आणि येणाऱ्या काळात हिंगोली ग्रामीणमधून जास्तीत जास्त संख्येने हा मराठा बांधव मुंबईकडे कूच होईल, ही मी तुमच्या सर्वांच्या वतीने दादांना या ठिकाणी ग्वाही देतो.
धन्यवाद दादा. ॲडव्होकेट अमोल जाधव साहेब समाजाच्या कार्यामध्ये खूप हिरिरीनं सहभागी होतात. याही वेळेस जे नियोजन आपण करत आहोत या सर्व बैठकीचं, त्यामध्ये त्यांनी प्रमुख भूमिका निभावलेली आहे. त्यांच्यासाठी एकदा खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर मी गजाननराव जाधव यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे.
सर्वांना सर्वप्रथमतः सर्वांना जय जिजाऊ. आम्ही खेरडा पेडगाव सिरसम सर्कलचे जे आमचं नियोजन आहे, सातबाराच्या सभेला जसं आम्ही रेकॉर्ड ब्रेक केलं होतं, आम्ही असं ठरवलं होतं एका घरामधून 4 व्यक्ती, तर आम्ही मुंबईसाठी हेच फॉर्म्युला वापरलेला. प्रत्येकाला सांगतोय आम्ही की बुवा आपला हा अंतिम लढा आहे. दादा रात्रंदिवस बिमार असताना, दादाची तब्येत बरोबर नसताना आपल्या लेकराबाळासाठी जे झटताय त्या दादाच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहायचं. दादाचा शब्द जो शब्द आहे तो आपण खाली पडू द्यायचा नाही. तर मी आमच्या सर्कलच्या वतीनं अशी ग्वाही देतो दादांना की आमच्या एका घरामधून 2 व्यक्ती आणि आमच्या लोकसंख्येनुसार आमच्या ज्या गावामध्ये समजा आमचे जर समजा 10 घरं असतील तर आम्ही असं ठरवलं की 10 जरी लोक असतील एका गावामध्ये तर त्या गावात.
त्यांच्या आईला सगळ्या पुढच्या कार्यक्रमच लागला पाहिजे. परत मग ते टांगड्या आले की तुम्ही वळवळ सुरू करावं, येतो बाहेर जाऊन आत जाऊन. आता बाहेर नाही ना आत नाही, मुतायला सुद्धा जायचं नाही हो. आयला आपण कसं राहतो तुम्ही बघायचा ना, विचारच नाही करीत. जाती पुढं कोणीच मोठं नाही. त्यामुळे तुम्ही बसले तुमचे हातपाय गळायचे नाही. तुम्हाला राहायचं तर राहू बा, मी काय बसा म्हणत नाही, पण तुम्ही तुमचे हाल होते.
बसा, खाली बसा.
हिंगोली जिल्हा छोटा असला तरी महाराष्ट्रात आम्ही सर्वात जास्त संख्येने राहू आणि ते बी आमच्या ड्रेसमध्ये राहू, कारण स्वयंसेवक म्हणून, कारण प्रत्येकाला इच्छा आहे स्वयंसेवक राहायची आणि दिलं ते काम करायचं. आणि ते म्हणले आपण मुंबईला तर जाऊ, पण येते वेळेस आपल्या ज्या बांधवाच्या जे घाण झाली असेल, म्हणजे कचरा फिचरा काय असेल ते आम्ही येते वेळेस साफ करून येऊ, कारण जरांगे पाटलाच्या नावाला कुठेही धब्बा लागू नाही ही एवढी आम्ही प्रतिज्ञा पाळू. आणि लोकांना प्रत्यारोप आरोप खूप केले इलेक्शन पिरियडमध्ये, पण त्यांना नंतर कळालं खरंच जरांगे पाटलांना समाजाला वाचवलं, कारण 20-20 कोटीला कोणता 10-10 कोटीला समाज जाणारा वाचला, कारण एकट्या समाजावर इलेक्शन होत नाही हे सर्वांना कळालं, कारण इलेक्शन नंतर झाल्यावर कळालं, कारण प्रत्येकाला वाटलं मी आमदार होतो काही, आणि ज्याला ज्याला आमदार व्हायचं होतं ते आजही घरी जाऊन झोपले होतं, त्यांना समाजाचं घेणं नाही, फक्त स्वतःची पोळी भाजण्याचं आहे. पण खरंच दादा समाजानं तुमच्यावर विश्वास 350 वर्षांना टाकला, कारण ज्यावेळेस तुम्ही उपोषणाला बसले होते त्यावेळेस महिलांनी कोणी टीव्ही बंद केली नाही की दादा उपोषण उठतील की नाही, कारण लाईव्ह चालू होतं, पीठ जर चुरले तर टीव्ही पशानं चुरलं, पोळं लाईट लागली टीव्ही बघत, कारण तुमच्या नाकातून तोंडातून रक्त येत होतं. प्रत्येक समाज रडत होता, आपला मराठा समाज नाही तर इतर समाज सुद्धा रडत होता, कारण आपल्या घरात कुत्रं मेलं तर रात्री 2-2 दिवस जेवत नाही, तर तुम्ही तर उपोषणाला बसले होते आणि तुम्ही एक शपथ दिलेली होती ती सर्वांना मान्य झाली की तुम्ही जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मी माझ्या घराचा उंबरठा शिवणार नाही. आणि खरंच दादा आज जवळपास 50-60% लोकांना तुमच्यामुळे फायदा झाला आहे. आमच्या जिल्ह्यातले बरेच जण पाटबंधारे विभागात लागलेत, मुंबई मंत्रालयात लागलेत. आणि मी 15 दिवसाखाली मंत्रालयामध्ये गेलो होतो, एका मुलीच्या डीपीला जरांगे पाटलाचा फोटो होता. मी म्हणलो ताई कसं काय, तर तिनं मग सांगल्यावर तिनं म्हणली मी इथं मंत्रालयामध्ये इथं विभागात सेल टॅक्स ऑफिसला लागलो, ते फक्त जरांगे पाटलामुळे म्हणून मी ठेवलं. नांदेड जिल्ह्यात हदगाव तालुक्यात तळणी येथील तावडे यांची, विठ्ठल तावडे यांची मुलगी ती लागली, ती आज येतील बहुतेक मुंबईहून निघाली तर दादा भेटायला, कारण ते सुद्धा एवढा कार्यक्रम सुंदर झालेला आहे. प्रत्येकाला वाटतं की मला काहीतरी भेटावं. आज बरेच लेकराला शिष्यवृत्ती भेटत नाही, शिक्षण मोफत मोफत म्हणून आपला चर्चा आहे, पण कुठं आहे? फक्त कॉलेज, आर्ट आणि आर्टच फक्त. सायन्सचं शिक्षण घ्या, कोणता डिप्लोमा करा, आपल्याला 8 लाख, 10 लाख, 11 लाख लागतात. माय बापांना वावर ऐकल्याशिवाय पर्याय नाही. वावर कुठे त्याला खावं काय आणि रोजा जाऊन करावं काय, उद्या पोरं सक्सेस होईल का, ह्याच्यात काय गॅरंटी आहे? त्यांना आपल्याला आरक्षण नाही, संरक्षण नाही, फक्त दादाच्या याच्यामुळे एक दबावगट झाला, त्याच्यामुळं बाकीचा प्रशासनावर दबाव आलाय. आणि आता आपल्याला कोणत्याच जाती धर्म आपला विरोध घेत नाही, त्यांना वाटते मराठा बांधवाला विरक्षण मिळावं, पण काही खरजुल्या कुत्र्याला वाटतं गेल राहावं, म्हणून तेच कुत्रे फक्त विरोध करतात. चांगले माणसं कुठंच करत नाही, प्रत्येक खेड्या गावातल्या गुन्ह्या गोंदा राहतात. आणि मुंबईला येण्यासाठी इतर समाज सुद्धा सोबत प्रत्येक गाडीत दोन तीन दोन तीन माणसं आमच्या जिल्ह्यातल्या प्रत्येक गाडीत येणार होतं. जिल्हा हा छोटा असेल, प्रत्येकाने खंत केली काय.